परभणी शहर महानगरपालिका अधिकारी व कर्मचारी संघटना व स्वच्छता कामगार संघटना च्या पदाधिकाऱ्यांनी आणि आम्ही सगळ्यांनी फार अ, संघर्ष केला आणि त्या संघर्षाला आज आम्हाला यश मिळालं. आणि याच्यात म्हणजे आमचे सगळे कर्मचारी, आमचे सगळे पदाधिकारी, भारसाकळे साहेब, के के आंधळे साहेब, विनय ठाकूर साहेब, विशाल उबाडे साहेब, आ, बो- अ, गो- गोबारे साहेब, अ, अ, मोरे साहेब, तसेच आमचे ठाकूर साहेब आणि राठोड साहेब आणि गाडे साहेब, हे सगळ्यांनी फार मेहनत केली. त्या मेहनतचा आम्हाला यश मिळाला. आज एक इतिहास घडला की चार चार तासामध्ये शासनाला एक जी आर काढावा लागला आणि तो यश आ- फार मोठा आहे. आपल्यामुळे सात नगरपालिकांचाही फायदा झाला. मी मा माझ्याकडून आणि माझ्या पदाधिकाऱ्याकडून प्रत्येक हर एक कर्मचाऱ्याचा मी आभार व्यक्त करतो. सगळ्यांनी याचा साथ दिल्याबद्दल फार यश आहे. आणि अशी विनंती करतो प्रत्येक कर्मचाऱ्याला की अशीच एकजुटी राहू द्या, कारण आपल्यावर अन्याय होणार नाही. बस इतकं बोलून माझे दोन शब्द.
ते आंदोलन केलं होतं, तर त्या ठिकाणी आपल्याला नेमकं काय आश्वासन दिलेलं आहे आणि त्याच्यानंतर आज परभणी तुम्ही मोठ्या प्रमाणात जल्लोष केलेला आहे.
आम्ही दिनांक तीन अकरा दोन हजार पंचवीस पासून स आझाद मैदान मुंबई या ठिकाणी सर्वच पदाधिकारी हे जिल्हा जे जिल्हा लेवलचे असतील, तालुका लेवलचे सर्वच पदाधिकारी आम्ही जे आहेत संघटनेचे पदाधिकारी. आणि सर्वात महत्त्वाचा विषय की या ठिकाणी जे आमचे राजेश्वर मोरे आहेत त्यांच्या नेतृत्वाखाली ठाकूर आहेत, यांनी सर्वच आम्हाला सहकार्य केलं आणि त्या एकजुटीच्या बळावर माननीय शिवसेनेचे खासदार श्रीकांत शिंदे यांची आम्ही भेट घेतली आणि त्यांनी आम्हाला भेट दिली. तात्काळ त्यांनी मंत्रालयामध्ये फोन करून आम्हाला तात्काळ जे शस्त्रबुद्धी आहेत, जे सचिव आहेत, त्या सचिवाला तात्काळ यांचा निर्णय जो रखडलेला निर्णय तो तात्काळ मार्गी लागावा. आम्ही म्हणलो तर आम्हाला तसं नाही, आम्हाला आज आजची आज लेखी पाहिजे. लेखीत नाही म्हणले आज जी आर काढू. चार तासाच्या आज साहेबांनी जी आर काढला आणि आम्हाला एक लेखी पत्र दिलं की त्या लेखी पत्रात एकच मुदत दिली, फक्त एक महिन्याच्या आत तुमचं पूर्ण दिलं जाईल. तेवढंच नाही तर आमच्या आंदोलनामुळे, आमच्या एकीच्या जुटमुळे सहा नगरपालिकेचा फायदा झालेला आहे. त्याच्यात लातूर आहे, उल्हासनगर आहे, कल्याण डोंबिवली आहे, अकोला आहे, अशा बऱ्याचशा सहा नगरपालिका आहे, म्हणून त्यांचाही फायदा झाला आमच्यामुळं. आणि जसं प्रत्येक आंदोलनाला इतिहास घडतो तसाच आमचा इतिहास घडला की महानगरपालिकेच्या अनुदानासाठी जे लढा झालाय तो परभणीत उभा राहून सर्वांना यश मिळालंय, पूर्णच महापालिकेला त्याचा फायदा झालाय. आणि सर्व मी कर्मचाऱ्यांचे, अधिकाऱ्यांचे, एकजुटीनं आल्याबद्दल एकीचं बळ काय असतंय हे दिसलं. त्यांचे सर्वांचे मी आभार मानतो. सर्व मीडियाने बी आम्हाला फोकस केलं आणि तुमच्यामुळे आम्हाला न्याय मिळाला. आम असं जाहीर करतो की आम्ही मीडियाचे पण आभार मानतो. यापुढेही असंच आमच्यासोबत राहावा. जगात जर्मनी आणि भारतात परभणी आता इतिहास घडलाय.
जे जी आर काढले.